या हातातले ब्रेसलेट आहे ते वेगळे. ओके, हा पूर्ण 50, हे 80. अच्छा, हे मोठे आहे ते 150 रुपये. पण यांनी बिल्डिंग साफ करू शकतो. आई शपथ, घर सेट 120, हे 100. भाजणी पीठ आहे 70 रुपये अर्धा किलो. आणि डिंक 550. आणि तो पहिला तो रेडवाला. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना कोकण आनंदोत्सवला आलोय आणि हा उत्सव चालू आहे गोरेगाव वेस्टला आहे ना मोतीलाल नगर 1ला श्री सिद्धी गणेश मैदानामध्ये सुरू आहे. शेवटची तारीख आहे 30 नोव्हेंबर 2025 आणि वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करून प्रवेशद्वार बघतोय गोरेगाव सांस्कृतिक कला केंद्र आणि कोकण आनंदोत्सव 2025. आणि आतमध्ये आपण बघू शकतो स्टॉल खूप छान छान आहेत आणि कमी स्टॉल आहेत, पण त्याच्यामध्ये शेवटची तारीख 30 आहे. आणि हे बघा स्थळ श्री संकल्प सिद्धी गणेश मैदान, मोतीलाल नगर 1, रोड नंबर 4 व 5, गोरेगाव वेस्ट असा हा त्याचा ॲड्रेस आहे पूर्ण. आणि इकडे आपण बघू शकतो 20 रुपयालाही आपल्याला प्रोडक्ट बघायला मिळतात आहे. 20 रुपयामध्ये आपल्याला बघा इकडे फणी आहे 20 रुपयाला. इकडे बघा हे असं एक पूर्ण पॅकेट आहे 20 रुपयाला. हे बघा हे 20 रुपयाला आहे. हे चाप आहेत 20 रुपयाला. इकडे बघा हे हातातले ब्रेसलेट आहेत वेगवेगळे, हे बघा 20-20 रुपयाला. हे जसे की माळा आहे बघू शकतो आपण कलरिंग मध्ये 20-20 रुपयाला. हे बघा हे पण 20 रुपयाला आहे. किचन आहेत. आणि हे बघा हे गळ्यातले आपण बघू शकतो, सिल्वर आहे, रोज गोल्ड आहे, गोल्ड मध्ये आहेत. इकडे बघा हे पण सगळे 20-20 रुपयाला आहे ना. हे बघा हे सगळं 20-20 रुपयाला आहे. त्यामध्ये आपण हे बघा एक पॅकेट बघू शकतो 20 रुपयाला. हे बघा इकडे हे 20 रुपये, हे 20 रुपये. किचन आहेत, हे बघा कानातले आहेत, हे सगळं 20-20 रुपयाला आहे. क्लिप आहेत, हे बघा हे 20, हे 20ला 2. हे बघा हे 20 रुपये, हे बघा हे 20 रुपये, असे बरेच आहेत. हे बघा इकडे हे पण आहे ब्रेसलेट, हे बघा हे पण 20-20 रुपयाला आहे. हे बघा छान आहे ना कलर मध्ये 20-20. हे सगळे असे 20-20 रुपयाला आहेत. या साईडला आता आपण बघू शकतो, हे बघा ही अशी जत्रा चालू आहे. इकडे सगळ्यांचं आवडतं एकदम मस्त. माझ्यामध्ये म्हणजे माझं स्वतःच आहे ना यामधलं आवडतं काय माहिती काय, बघा हे कवट, हे मला खूप आवडतं. इथून मी फोडतो आणि असं मिक्स करतो, गूळ टाकतो याच्यामध्ये, खूप छान लागतंय खायला. कितीला आहे बाबा एक? 50ला 2, 30 रुपयाला एक. मी जेव्हा घ्यायचो 10 रुपयाला एक घ्यायचो. एक कवट. हे बघा हे चिंच अख्खे, लाल कैरी, रेग्युलर कैरी, बोर. एक बोर पण छान लागतात हा, ते गोड असतात, मस्त लागतात. चिंच, तोंडाला पाणी आलं रे.
इंस्टाग्राम पे डाल दे आप.
अरे बर, हे बघा हे स्टार आहे, कितीला आहे?
20 का ही 50 का
50ला 3, 20 रुपयाला एक. हे बघा हे खेळणी आहे इकडे, हे टॉय आहे. किती आहे बाबा?
50 वाले ते 80 रुपीज, ते 120.
अच्छा, हे 50 वाले आहेत. ओके, हा पूर्ण 50, हे 80.
ते 80. ते 150 रुपये.
अच्छा, हे मोठे आहेत ते 150 रुपये.
ये भी अच्छा है, गिरेगा, खड़े उठाएगा.
छान. पॉपकॉर्न. अच्छा, काय ते दाखव, ते काय ते दाखव, काय दाखव बरं काय. हो हो, कितीला आहे ते? 100. अच्छा, आणि हे बघा. ओके, दाखव बरं तिथपर्यंत. अच्छा, अरे वा, छान. एवढं मोठं होतं. मग आपण यांनी बिल्डिंग साफ करू शकतो. आई शपथ, घर साफ करायची गरज नाही. कितीला आहे?
साफ करायचं, फोल्ड करतात, साफ करतात.
कितीला आहे?
100, 100.
100 रुपयाला. अच्छा, आणि ही सायकल एक पॅन्डलवाली.
लाईट वाला.
छान, 100 रुपयाला आहे बघा. ती तलवार मी घेऊन जातो माझ्या पोरीला. काय मी येतो जाऊन. पॉपकॉर्न या साईडला आहे बघा, खेळणीचं आहे. हे बघा, हे 120 रुपयाला इकडे खेळणी बघतोय आपण. यातले काही घ्या खेळणी 120 रुपयाला आहे. जसं की हे बघा, हे पूर्ण सेट 120, हे 120 रुपयाला आहे. किचन सेट आहे बंदुकीचं 120. हे बघा, हे पण एक 120 रुपयाला. डॉक्टर सेट आहे 120 रुपयाला. एक गन 120 रुपयाला. हे प्लंबरचं आहे 120 रुपयाला. असे बरेच प्रोडक्ट इथे 120 रुपयाला आहे. काही मोठे मोठे प्रोडक्ट पण आहेत. हे बघा, हे 3 टॉय 120, हे सगळे 120 रुपयाला आहे इकडे. आणि या साईडला आपल्याला कितीला आहे बाबा इकडे? हे किती हे? अच्छा, हे 20 रुपये. आणि हे चेन?
20.
ओके, हे पण 20. आणि हे?
20.
अच्छा, हे पण 20 रुपयाला आहे सगळं.
ये 50 रुपये का है.
मग तेच विचारतो, हे 50 रुपयाला आहे ना? 50. अच्छा, म्हणजे 20 50 20 50 असं आहे. आणि हे बघा, हे जे आपलं आहे इकडे भेटतं आपल्याला मालवणी माठ आणि शेंगदाणे लाडू आहे. खाजा कसं आहे? 50 रुपये. आणि हे लाडू 70 रुपये. आणि शेवचे लाडू 50 रुपयाला आहे. टोपासाची भाजणी पीठ आहे. हे बघा, वड्याचे पीठ आहेत. आणि हे कसं लाल पोहे?
70 रुपये अर्धा.
70 रुपये अर्धा किलो आहे. चिंच?
चिंच 60 रुपये पाव.
60 रुपये पाव किलो. डिंकाचे लाडू आहेत आणि मेथी लाडू आहे ना?
मेथी लाडू 100 पाव.
100 रुपये पाव. आणि डिंक?
130 पाव.
130 पाव. आणि कोकम कसं आहे?
कोकम 170 पाव.
170 पाव. आणि हे जे आहे कैरी पन्ना 100 रुपयाला आहे.
कैरी पन्नास.
आगळ?
आगळ 95ला आहे.
95 रुपयाला आगळ आहे. आणि काय असं होम डिलिव्हरी आहे का तुमचं? काय कॉन्टॅक्ट नंबर काय आपला?
1 किलोपर्यंत.
अच्छा, 1 किलोपर्यंत जर मसाले असतील ना तर कसं आहे म्हणजे
मसाले 800 रुपये किलो.
800 रुपये किलो आहे. आणि नंबर आहे 8452922602. कुठला हो? अच्छा सॉरी सॉरी, हा नंबर आहे बघा 8452922602 हा नंबर आहे. तो चुकून सांगितला, तो नंबर नाही, हा नंबर आहे. अहो सेमच सांगितलं पण सेमच आहे. हा सेमच आहे.
ते 2 नंबर होते.
अच्छा, जसं मालवणी मसाला आहे, गावठी हळद आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे, लसूण चटणी आहे, कुळीत पीठ आहे आणि तिळकुट चटणी आहे. आणि इकडे गरम मसाला आहे, संडे स्पेशल मसाला आहे, आगरी मसाला पण आहे. काय आहे? हा, हे कोकम तेल कितीला आहे ते?
60 रुपये.
60 रुपयाला एक आहे. चालेल. हा मुखवासचा स्टॉल आहे, त्याच्या बाजूला आपण बघू शकतो हा लोणच्याचा स्टॉल आहे. इकडे लोणचे आहेत आणि या साईडला आहे बघा हे 3 पीस सूट आहे. हे कसं आहे 3 पीस सूट? हा 550. आणि तो पहिलावाला कितीला आहे तो? 950. कमी पण होतील. आणि हा 2 पीस सेट 350. आणि हा रेडवाला कितीला आहे तो रेडवाला? 350. 2 पीस आहे का 3 पीस आहे तो? 2 पीस आहे. अच्छा, हे बघा हे पापडचं इकडे, हे पापड या साईडला आहे बघा. हे आपलं मेकअपचं सगळं किटचं आहे, हे आयुर्वेदिकचं आहे. समोर आपण बघू शकतो ते बघा. आता हा जो स्टॉल आपण बघूया टी शर्टचा, काय मी तुम्हाला सगळे स्टॉल दाखवतो. हा हे बघा, फक्त 200 रुपयाला 2 मिनिटांमध्ये तुम्ही टी शर्ट हे करू शकता. ऑल साईज आपल्याला मिळेल. आणि हे कॉटन नाही आहे, हे बोलतात ना काय हो, माझ्या पण लक्षात नाही येत लगेच, एवढा थकतो ना माझ्या लक्षातच येत नाही की काय बोलायचं. हे फुग्याचं आहे. इकडे पण आहे बघा, हे गेम झोन आहे. या साईडला आहे आपल्या बघा. हे कसं आहे रे बाबा हे चेहऱ्याचा मास्क?
50ला आहे.
50 रुपये. आणि हे
ह्या 70ला आहे सर.
70ला,
ह्या 50ला आहे.
50ला. हे काय बाबा
हा लाईटवाला बॉल.
लाईटवाला आहे?
हा लाईट
कितीला आहे?
100ला आहे.
100ला आहे. अरे वा, 100 रुपयाला. छान लाईट आहे रे.
ये देखो नीचे देखो, क्या है इनको. हाँ हेलो हेलो पहले
सगळे खेळणी आहेत इकडे. दाखव, उडून दाखव. बास.
जत्रेमध्ये ही मजा असते. घेऊन यायचं तर लहान मुलांना घेऊन यायचं आणि जबरदस्त. मी पण चाललोय माझ्या उद्या मुलीला घेऊन जत्रेमध्ये. हे ज्वेलरीचं आहे, किचन आहे. हे मला कधी लागत नाही यार. बस आपलेच पैसे जातात. आपण ज्वेलरीचाच आहे बघा, हे सगळी ज्वेलरीच आहे. कितीला आहे रे दादा हे? 20 रुपये. आणि हे 30 रुपयाला दोन. हे कितीला आहे? अच्छा, 30ला एक, 50ला दोन. आणि हे 30 रुपये. इकडे पेन पेन्सिल सगळे येतात. आणि समोर आपण बघू शकतो चप्पल शूजचा स्टॉल आहे. हा जो स्टॉल आहे आपला मिठाईचा स्टॉल आहे बघा. इकडे मिठाई आहे, पेटा आहेत. कसं आहे एक?
120 के भाव.
120 रुपये पाव. ठीक आहे, राहू द्या, राहू द्या. नाही नाही, बस बस बस. फ्रेश आहे. 120 रुपयाला पाव. छान. हा बांगड्यांचा स्टॉल आहे हा. कसं आहे दादा हे? 50ला चार. काच आहे ना ते बघा. हे 40ला चार. हे काचेचे आहेत. हे पण काच आहेत हा. अच्छा, सगळे काच आहेत. हे कितीला आहे दादा? 100ला चार. बांगड्यांचं आहे. आणि या साईडला समोर आता बघू शकतो आपल्याला बालनगरी बघायला मिळते. या साईडला आहे जवळा पाव, किमा पाव, कलेजी पाव असे आहेत. कितीला आहे ते? 40 रुपयाला आहे ते. या साईडला स्प्रिंग रोल आहे बटाट्याचा. इकडे स्टेज आहे. हे बघा, हे आहे गोळा, कुल्फी. हा बघा, एक तुम्हाला बालनगरीमध्ये दाखवतो मी इकडे काय काय आहे. पण खरंच बालनगरी छान आहे ना. ही छोटी ट्रेन आहे. ही बघा, ही छोटी ट्रेन आहे. तो आहे भूत बंगला आहे. तो बघा, तो भूत बंगला आहे तिकडे. हे बघा, हे भूत बंगला आहे. हा भूत बंगला आहे. रोलर आहे तिकडे, पाण्यासाठी बोटचं आहे. मौतचा कुवा आहे तिकडे. हे बघा, हे एक आहे समोरचं. हे पूर्ण वाकडा तिकडे जाता. हे समोर बघू शकतो आकाश पाळणा आहे तो बघा तिकडे. आणि असं पूर्ण बालनगरी आहे इकडे. हे बघा, तिकडे बोट आहे मोठी. हो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.